विधानसभा मतदारसंघाचे उद्याचे आमदार हे विजयसिंह शिवाजीराव पंडित हे नाव एक अंतिम आहे. विजयराजे हे आमदार उद्या होणार आहेत. तुम्ही एक गेवराई तालुक्यामध्ये किंवा गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय अमरसिंहजी पंडित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण शिवछत्र परिवार हा तालुक्यात चोवीस घंटे उपलब्ध असणारा परिवार आहे. त्यांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. अल्पसंख्याक समाजाला हक्काचा आधार असणारा परिवार हा शिवछत्र परिवार आहे. आता सांगण्यासारखी कामं अनेक आहेत. आत्ताच्या व या वर्षाच्या डी पी डी सीमध्ये भैयासाहेब किंवा शिवछत्र परिवारातील कोणताही सदस्य आमदार नाही, खासदार नाही, घरात कोणत्याही प्रकारची सत्ता नसताना मला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा, मी साक्षीदार आहे की तालुक्यातील बारा गावच्या कब्रस्तान कंपाऊंड वॉलसाठी एक कोटी वीस लक्ष रुपयाचा निधी हा उपलब्ध करून दिला आहे. विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर त्यांची पूर्ण कामंसुद्धा चालू आहेत. दुसरी गोष्ट, ज्या ज्यावेळी समाज अडचणीत येईल, ज्या ज्यावेळी प परिस्थिती सामाजिक सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या गोष्टी घडतील, त्या त्यावेळी सामाजिक सलोखा राखण्यासाठी शिवछत्र परिवार सर्वप्रथम पुढं असतो. कोणतीही घटना घडो, शहरात असो, तालुक्यात असो, मुस्लिम समाज ज्या ज्यावेळी अड अडचणीत येईल त्या त्यावेळी आदरणीय भैयासाहेब त्यांच्या बाजूने तिथं भक्कमपणे उपस्थित असा असतात. त्याची अनेक उदाहरणं आहेत. गेवराईकरांनी आणि तालुक्यातील जनतेने हे वेळोवेळी पाहिलेलं आहे. आणि भैयासाहेबासारखा नेता हा विजयसिंह पंडितांच्या पाठीशी आहे. म्हणून आता उद्याचे आमदार हे विजयसिंह पंडित आहेत. येणाऱ्या तेवीस तारखेचा गुलाल हा विजयसिंहाचा आहे आणि त्यात मुस्लिम समाजाचा, अल्पसंख्याक समाजाचा मोलाचा वाटा राहणार आहे, हे येणाऱ्या काळात दिसेल.
तुम्ही अल्प.
Audio Jungle.